अकोल्याच्या अकोट शहरातील कौठा गावात राहणारी मुक्ता शिराळकर पतीच्या निधनानंतर 2 मुलांसह संघर्षमय जीवन जगत होती. अकोटमधील एका मॉलमध्ये काम करून ती आपल्या कुटुंबाचा गाडा ओढत होती. याच दरम्यान तिची ओळख आकाश कान्हेकर या तरुणाशी झाली आणि 6 महिन्यांपूर्वी त्यांनी प्रेमविवाह केला. मात्र लग्नानंतर अवघ्या एका महिन्यातच त्यांच्यात भांडणे सुरू झाली. आकाशला राग होता की मुक्ता आपला 9 वर्षाचा मुलगा दर्शन याच्याकडे अधिक लक्ष देते. दर्शन हा तिसऱ्या इयत्तेत शिकणारा शांत आणि निरागस मुलगा होता. 2 जुलै रोजी मुक्ता कामावर गेली असताना आकाशने आपल्या मित्र गौरव गायगोले यांच्या मदतीने दर्शनला दुचाकीवर जंगलात नेले. तिथे त्यांनी अमानुषपणे दर्शनचे हातपाय तोडून त्याला पोत्यात भरून फेकून दिलेत. दर्शन घरी परत न आल्याने मुक्ताने तत्काळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अकोट उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने पोलिसांनी तपास केला आणि आकाश कान्हेकर व गौरव गायगोले या दोघांनाही अटक केली आहे.
आकाश कान्हेकर संग लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर एका महिन्यानं आठ पडला. आठ पडल्याच्या नंतर मग मिलन झालं. मिलन झाल्याच्या नंतर मग या दोघांनी नाव टाकलं. नाव टाकलं. तो पोरगी केली पाचव्या वर्गात, पोरगं केलं तिसऱ्या वर्गात. मग काय मनात आलं आकाश कान्हेकरच्या, बाबू चल बरोबर बाबू आपण हिंडायला जाऊ. तो गेला मग हसी खुशी मंदात घातलं त्याले. मोबाईल होता आईचा देर, तर मग तो मोबाईल बंद केला, तिकडे नेलं पहाडात. आणि बाबा कायले आणलं हो इकडे मला, त्याला लगे मग मारून टाकलं. मारून टाकलं. अशी मी आग्रहाची विनंती आहे की आकाश कान्हेकरले फाशी द्यावी.
या दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ अकोट शहरात सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. केवळ मुलाकडे अधिक लक्ष दिले म्हणून अशी भीषण घटना घडावी यावर कोणाचाही विश्वास बसत नाहीये. आता सर्वांचे लक्ष आरोपींना किती कठोर शिक्षा होते याकडे लक्ष लागले आहे.
हे जे खूप दुर्दैवी घटना झाली आहे 9 वर्षाचे बाळाची मृत्यूची, त्याच्या मृत्यू खरोखर त्याचे सावत्र वडिलांनीच केलेला आहे. त्या मॅटरमध्ये आम्ही 10 तासाचा एक खूप मोठा मॅनहंट सर्च ऑपरेशन केला, ज्याच्यात आपले 55 ते 60 अंमलदार अधिकारी सोबत होते आणि त्याच्यानंतर आम्हाला त्या मुलाचा शव मिळालेला आहे. ह्याचा तपास एकदम चांगले स्पीडने चालू आहे आणि BNS प्रमाणे जे नवीन प्रिकॉशन्स दिलेले आहे, ई साक्ष्य ॲपचा वापर, इतर व्हिडिओग्राफी वगैरे, ही सर्व गोष्टीला मनाला धरूनच आपण याचा तपास करत आहोत. आमची अशी अपेक्षा आहे, अशी इच्छा आहे, अशी आशा आहे की आम्ही पुढचे एक आठवड्यामध्ये ह्याची एक वॉटर टाईट चार्जशीट कोर्टमध्ये सबमिट करणार आहोत. दोन्ही आरोपी आमचे ताब्यात आहे. आणि 7 तारखेपर्यंत आम्हाला त्या दोन्ही आरोपींची कस्टडी सुद्धा मिळालेली आहे.
मला असं म्हणजे माझं असं व्यक्तिगत स्वरूपाने म्हणणं आहे की ह्या मॅटरच्या तपासासंदर्भात जे तांत्रिक गोष्टी असतात, जे ते आपल्या CCTVच्या कमांड अँड कंट्रोल सेंटर असो, जे माननीय मुख्यमंत्रीच्या हस्ताने मागच्या एक महिन्यातच इनॉग्रेशन ज्याच्या झालेलं आहे त्याचा सहभाग असो, किंवा ह्युमन इंटेलिजन्स आणि इंटेरोगेशन ज्याला आपण म्हणतो प्रॅक्टिकल पोलीस वर्क असो, त्या दोन्ही गोष्टींच्या एक खूप मोठा रोल आहे ह्या केसच्या डिटेक्शनमध्ये आणि ती सर्व गोष्टीला मनाला धरूनच आम्ही पुढचा तपास करत आहोत. आज सकाळी माझ्या ऑफिसला 300 ते 400 लोक वेगवेगळे पक्षांचे आले होते आणि त्याच्यात सर्व पक्ष होते, ते सरकारमध्ये असो किंवा नसो, आणि त्यांचे जे शहरचे प्रतिनिधी असतात त्यांनी माझ्यासमोर येऊन हे मुद्दा एवढा भावनात्मक असल्यामुळे, एक 9 वर्षाचा मुलगा त्याची अशी हत्या केली जाते, ते मुद्दा एवढा भावनात्मक असल्यामुळे अकोट शहरमध्ये एक एकोपा, एक सर्व पक्षाचे लोक एकत्रित येऊन त्यांनी मला अशी विनंती केली की सर, आपल्या मार्फतीने हे मॅटर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालला पाहिजे. तर माननीय SP Archit Chandak sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जसं मत असते आणि त्यांचे जसे आदेश असतात त्याप्रमाणे आम्ही लवकरात लवकर चार्जशीट दाखल करू आणि तशी विनंती माननीय न्यायालयासमोर करू की ते हे कोर्टला हे खटलेला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टच्या समोर आणतात आणि तिकडे हे केस चालवतात.